ससेगावात 'देवाभाऊ केसरी २०२५' चिखलगुठ्ठा शर्यत, सागर पोवार बांदिवडेकर प्रथम. 47 बैलजोड्यांचा सहभाग, विजेत्यांना रोख रक्कम आणि मानाची ढाल. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त ससेगाव, तालुका शाहूवाडी येथे आयोजित 'देवाभाऊ केसरी २०२५' एकमार्गी चिखलगुठ्ठा शर्यत स्पर्धेत सागर पोवार बांदिवडेकर यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यांना रोख 15,000 रुपये आणि मानाची ढाल देऊन गौरवण्यात आलेला आहे. या चिखलगुठ्ठा शर्यतीचे उद्घाटन भाजप कार्यकारिणी सदस्य आणि शेतकरी जन आक्रोश आंदोलन प्रमुख आबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण 47 बैलजोड्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतलाय. पहिल्या 10 क्रमांकाच्या बैलजोडी मालकांना रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन सन्मानित करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभाला भाजप नेते आबासाहेब पाटील, ससेगावच्या सरपंच वनिता पारळे, माजी जिल्हा परिषद सदस्य योगीराज गायकवाड, उदय खोत, विकास कांबळे, प्रकाश काळे, शिवाजी भोसले, विलास पाटील, रमेश पाटील, सुहास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी माजी सरपंच संजय पाटील, अध्यक्ष सुनील पारळे, विनायक पारळे, परशुराम पारळे, प्रवीण पारळे आदींनी विशेष परिश्रम घेतले आहेत. संभाजी महाराज, दत्ता वारकरी, रणजित पाटील यांनी धावते समालोचन केले. डॉक्टर सुनील पाटील यांनी घड्याळ पंच म्हणून काम पाहिले. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi, Kolhapur.